भाई दक्षिण मुंबई वाचवा
भाई दक्षिण मुंबई वाचवा भाई.
2 मिनिटं साहेबांना, फक्त 2 मिनिटं.
भाई, भाई दिलीप नाईकनी खूप त्रास दिला आम्हाला.
म्हणून पहिलाच बोलले, मी वेळाचं बोला, रस्त्यावर बोलले.
ऐका ना, 2 मिनिटं साहेबांना, फक्त 2 मिनिटं, 2 मिनिटं फक्त साहेबांना.
भाई दक्षिण मुंबई वाचवा भाई, दक्षिण मुंबई वाचवा भाई.
जय महाराष्ट्र.
भाई, भाई दिलीप नाईकनी खूप त्रास दिला आम्हाला.
म्हणून पहिलाच बोलले, मी वेळाचं बोला, रस्त्यावर बोललो विषयच नाही. बोलणार काय बोलला विषय.
साईडला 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 साईडला.
नमस्कार. एकनाथ शिंदे दक्षिण मुंबईमध्ये काल कार्यक्रमाला गेलेले असताना शिवसैनिकांनी त्यांचा ताफा अडवला होता. भाई दक्षिण मुंबई वाचवा भाई अशी हाक शिवसैनिकांनी एकनाथ शिंदे यांना दिली. तेव्हा एकनाथ शिंदे यांनी ताफा थांबवून त्यांना त्यांच्या प्रश्नाची उत्तरं दिली. नेमकं त्यांचं म्हणणं काय होतं ते ऐकून घेतलं. तुमच्या ज्या अडचणी आहेत, ज्या असेल त्या सोडवण्यात येईल असं म्हणत एकनाथ शिंदे यांचा ताफा समोर निघाला. आता दक्षिण मुंबईकरांच्या अडचणींवर शिंदे काही मार्ग काढणार का, याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.